मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आदिवासी विभाग अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. तर सुरू करूयात. ज्या जमिनीत पीक येत नाही अशा जमिनीला काय म्हणतात? तर खडकाळ असे म्हटले जाते. महाराष्ट्रातील कोणता जिल्हा गोड्या पाण्यातील मासेमारीसाठी महत्त्वाचा आहे? तर भंडारा हा जिल्हा गोड्या पाण्यातील मासेमारीसाठी महत्त्वाचा आहे. रेशीम उत्पादन भारतातील कोणत्या क्रांतीशी संबंधित आहे? तर श्वेत क्रांतीशी संबंधित आहे. महाराष्ट्रातील संत जनाबाई यांचे जन्मभूमी स्थळ कोणते? तर गंगाखेड हे संत जनाबाई यांचे जन्मभूमी स्थळ आहे. नर्मदा नदीचे उगमस्थान कोठे आहे? तर अमरकंटक येथे नर्मदा नदीचे उगम स्थान आहे. महाराष्ट्रातील नवेगाव उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गोंदिया या जिल्ह्यामध्ये नवेगाव उद्यान आहे. अणुऊर्जा आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला अणुऊर्जा आयोगाची स्थापना झालेली आहे. कोलाम आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त आढळते? तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आढळते. कराड ते चिपळूण या मार्गावर कोणता घाट लागतो? तर कुंभार्ली घाट हा कराड ते चिपळूण या मार्गावर लागतो. चिरोली टेकड्या कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये चिरोली टेकड्या आहेत. सालारजंग संग्रहालय कोणत्या शहरात आहे? तर हैदराबाद या शहरामध्ये सालारजंग संग्रहालय आहे. कोणत्या जलविद्युत प्रकल्पाला अर्वाचीन महाराष्ट्राची भाग्यरेषा असे म्हटले जाते? तर कोयना जलविद्युत प्रकल्पाला अर्वाचीन महाराष्ट्राची भाग्यरेषा असे म्हटले जाते. महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? तर खोपोली हे महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र आहे. महाराष्ट्रात एकूण किती व्याघ्र प्रकल्प आहेत? तर एकूण सहा व्याघ्र प्रकल्प आहेत महाराष्ट्रामध्ये. भामरागड टेकड्या कोठे स्थित आहेत? तर गडचिरोली येथे भामरागड टेकड्या स्थित आहेत. सुरत हे कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? तर तापी या नदीच्या काठावर वसलेले आहे. नामदफा राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये नामदफा राष्ट्रीय उद्यान आहे. महाराष्ट्रातील टिप टिप्पेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये टिप्पेश्वर अभयारण्य आहे. महाराष्ट्रातील कृष्णा नदीचा उगम कुठून होतो? तर महाबळेश्वर सातारा येथून होतो. अस्तंपा हे उंच शिखर महाराष्ट्रातील कोणत्या पर्वतरांगेत आढळते? तर सातपुडा पर्वतरांगेमध्ये आढळते, जे नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे.
जगात रामसर करार कोणत्या वर्षी अस्तित्वात आला? तर एकोणीसशे एकाहत्तरला अस्तित्वात आलेला आहे रामसर करार हा. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्राचा साक्षरता दर अंदाजे किती आहे? तर ब्याऐंशी टक्के एवढा. महाराष्ट्रातील कोणते वन्यजीव अभयारण्य भारतीय गोड किंवा गव्हासाठी प्रसिद्ध आहे? तर दाजीपूर हे अभयारण्य प्रसिद्ध आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? तर मुंबई शहर हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा आहे. महाराष्ट्राच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी गोदावरी खोऱ्याने जवळपास किती भाग व्यापला आहे? तर एकोणपन्नास पॉईंट सात टक्के एवढा भाग व्यापलेला आहे गोदावरी खोऱ्याने. सुवर्णदुर्ग किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात वसलेला आहे? तर रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये वसलेला आहे. दार्जिलिंग आणि सिक्कीम प्रदेशातील हिमालय पर्वतरांगेची दिशा कोणती? तर पूर्व पश्चिम दिशा आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे? तर अमरावती जिल्ह्यामध्ये मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे. सिन्नर संग्रहालय हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर संग्रहालय आहे. कागीत नृत्य हे कशाशी संबंधित आहे? तर बौद्धांशी संबंधित आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात ग्राफाईट आढळते? तर सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये ग्राफाईट आढळते. लिंगमाळा धबधबा महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा या जिल्ह्यामध्ये आहे लिंगमाळा धबधबा हा. प्रतापगड किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. सांगली जिल्हा महाराष्ट्राच्या कोणत्या विभागात आहे येतो? तर पुणे या विभागामध्ये येतो. महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात महाबळेश्वर हे हिल स्टेशन आहे? तर सातारा येथे. महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात लोणार सरोवर आहे? तर बुलढाणा या जिल्ह्यामध्ये लोणार सरोवर आहे. कोणते भारतीय राज्य सर्वात कमी लोकसंख्येचे आहे? तर सिक्कीम हे राज्य सर्वात कमी लोकसंख्येचे आहे. गंगा नदीवरील गांधी सेतू कोणत्या शहरात आहे? तर पटना या शहरामध्ये आहे. हिवाळ्यातील शेती हंगामात काय म्हणतात? तर रब्बी असे म्हटले जाते. त्याचबरोबर मोहिनीअट्टम हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? तर केरळ या राज्यामधील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.